एकदा पुण्याच्या लाल महालात शाहिस्ते खान ठाण मांडून बसला होता. पुणे शहराला कडेकोट बंदोबस्त होता, पण जनतेवर जुलूम चालूच होते. म्हणून शिवरायांनी शाहिस्ते खानाची खोड मोडण्याची योजना आखली आणि जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक केला. जेव्हा शाहिस्ते खानाला कळालं की शिवराय आलेत, तसा तो आपला जीव वाचवण्यासाठी बायकांच्या गराड्यातून उठला आणि थेट खिडकीच्या दिशेने पळाला. शिवरायांना हे समजता शिवराय त्याच्या मागे पळाले आणि वार केला, पण तोपर्यंत थोडा उशीर झाला होता. शाहिस्ते खान उडी मारून पळाला होता, पण या वारामुळे शाहिस्ते खानाची बोटे तुटली. अहो, जीवावर आले पण बोटांवर निभावले. या शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती आणि याच डायरीमध्ये शाहिस्ते खानाने शिवरायांनी केलेले प्रसंगही नमूद केलेले आहेत. हाही प्रसंग नमूद केलाय. शाहिस्ते खान लिहितो, शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे निघून गेले. काही वेळाने आरडाओरडा थांबला आणि शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत आली आणि म्हणाली, "भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है, भाईजान, मेरी बेटी लापता है." त्यावेळी बोटे छाटलेला शाहिस्ते खान स्मित हास्य करत म्हणाला, "शिवाजीचे लोक तिला पळवणार नाहीतच, शिवाजीचे लोक तिला पळवणार नाहीतच आणि जरी त्यांनी पळवली तरी बेफिक्र रहा, तो शिवाजी राजा आपल्या पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल." अरे वा! परक्यांनाही आकर्षण वाटावा, परधर्मियांनाही आदर वाटावा, असा राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवाजी.